नमस्कार, Sarpanch Rupali Vikas Garad या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ई ग्रामस्वराज ॲप काय आहे हे पाहणार आहोत. ग्रामपंचायतीच्या ऑनलाईन नोंदी ठेवण्यासाठी, पंचायती राज संस्थांसाठी विकेंद्रित नियोजन, ग्रामपंचायतीने किती प्रगती केली आणि ग्रामपंचायतीची सुरू असणारी कामे याचा अहवाल, तसेच कामावर आधारित लेखाजोखा यामध्ये पारदर्शकता सुनिश्चित करण्यावर भर देणारी वेब आधारित पोर्टल आहे. हे पोर्टल सरकारने चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मोबाईल ॲप्लिकेशनसह लॉन्च करण्यात आले. राष्ट्रीय पंचायती राज दिन लोकांना प्रत्येक गावात पंचायत विकास कामांशी संबंधित माहिती मिळण्यास ई ग्रामस्वराज ॲप सक्षम करेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.